नमस्कार, Vanasptici Olakh या नवीन यूट्यूबवर चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे आपण पांडुरंगाजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. बघा, तुम्हाला मी आज एक अशी काही माहिती सांगणार आहे की जी तांत्रिक माहितीसाठी सुद्धा महत्वाची आहे आणि आयुर्वेदिक माहिती साठी सुद्धा महत्वाची आहे. आपण अनेक वेळा जंगलामधून वनस्पती काढतो. बघा, तुझं आहे तुझं पसी परी तू जागा चुकलास. या जंगलामध्ये भरपूर असं निसर्गानं खजिना दिलेला आहे, परंतु आपल्याला माहित नाही. आपल्याला पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेलं ज्ञान आणि परंपरेनं चालत आलेलं ज्ञान मी आपल्या ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला मी आज वनस्पती कशी आणायची, का आणायची आणि का कशासाठी आणायची याची तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ आज थोडासा मोठा होणार आहे, तर त्याबद्दल क्षमस्व, कारण माहितीच तेवढी तुम्हाला परफेक्ट सांगण्यात येणार आहे. तर बघा, वनस्पती आपण अनेक वेळा वनस्पती काही लोक सांगतात अमुक झाडाचा पाला आणा, तमुक झाडाची मुळे आणा, अमुक झाडाचे साल आणा. आपण आणतोही, ते औषध करतोही, पण बरेचशा लोकांकडनं गुण येत नाही, रिझल्ट येत नाही. आपल्या भागामध्ये काय प्रचलित भाषा आहे की हातगुण, अमुक माणसाच्या हातानेच गुण येतो, तमुक माणसाच्या हातानेच गुण येतो, हा हातगुणच असावा लागतो. तसं काही नाही बरं का. कुणालाही गुण येतो, परंतु त्याने योग्य पद्धतीनं ती वनस्पती काढून आणलेली असेल तर पथ्य पाणी पाळावं लागतंय. कारण वनस्पती आणणं सुद्धा सहजासहजी इतकं सोपं आणि शक्य नाहीये. वनस्पतीमध्ये काही शक्ती असतात ती, तर त्या शक्तींना सहज साध्य करून आणि वनस्पती घेऊन यावं लागतात ती. परंतु हे काही लोकांना माहित नाही. आपल्या पूर्वजांना माहित होतं, पूर्वजांना माहित होतं आणि ते पूर्णपणे विधिवत काढायचे. बघा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, लवकर सूर्योदयाच्या अगोदर वनस्पती आणायचे किंवा लघवीला संडासला न जाता काही लोक औषधं आणायचे. आजही बी आणतात आणि ते देतात, त्यांना रिझल्ट येतो. आपल्याला अनेक औषधं आपण युट्यूबवर बघतो, फेसबुकवर बघतो, अमुक झाडाचे साल, अमुक झाडाचे फळं, अमुक झाडाची पानं, अमुक झाडाच्या असं तुम्हाला सांगितलं जातात. आपण ती वनस्पती आणतो पण उपाय पण करतो, परंतु आपल्याला गुण येत नाही, तसा रिझल्ट येत नाही. कारण आपल्याला वनस्पती काढून आणण्याचा विधीच माहित नाही, विधी विधान माहित नाही. आणि आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं तेच सांगणार आहे की वनस्पती काढून आणण्यासाठी काय विधी विधान आहे आणि ती कशी काढून आणायची आहे. तर ही माहिती मी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हे व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण माहिती ऐका आणि त्याप्रमाणे तुम्ही जर वनस्पती काढून आणली तर तुमचं संभवातील असंभव काम होऊन जाणार आणि 100% काम होणार. मग तुम्ही तांत्रिक कार्यासाठी वनस्पती आणा किंवा आयुर्वेदिक औषधासाठी वनस्पती आणा, तुमचं काम 100% होईल. परंतु सांगितल्याप्रमाणे विधिवत जर काढून आणली तर त्या वनस्पतीचा उपयोग होतो. तशी वनस्पती काढून आणल्यानं तुम्हाला 25-30%, 50% पर्यंत फरक पडतो, पण 100% फरक पडणार नाही. 100% फरक पडणार नाही, कारण आपण ती वनस्पती विधी विधिवत काढून आणत नाही किंवा काही लोकांना त्याचा विधी विधानही माहीत नाही. वनस्पती विधिवत कशी काढून आणल्या जाते, <clears throat> वनस्पती विधिवत कशी काढून आणल्या जाते आणि त्याचा उपयोग कसा केला जातो हेच माहीत नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजची वनस्पती विधिवत काढण्याची, वनस्पती काढण्याचं विधी विधान मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर बघा, वनस्पती शोधताना निखळ जंगलामधील, रम्य अशा जंगलामधील, शुद्ध अशा वातावरणामधील, रस्त्याच्या कडाचीच तरी चालेल, परंतु बघा मशानाच्या जागेतली वनस्पती आणू नका. जिथं मशानभूमी आहे, जिथं नाला आहे, जिथं विहीर आहे, ती पडीत विहीर आहे, तिथं काही वनस्पती सडलेल्या आहे, ती काही झाडं मोडून पडलेली आहे, ती त्याच्या खालची जी वनस्पती आहे तिथून वनस्पती आणू नका. बघा, कुठून वनस्पती आणू नका? मशानभूमीजवळून वनस्पती आणू नका. विहिरी, नदी, विहिरी किंवा एखादा नाला असेल तिथली वनस्पती आणू नका. आणि एखादं मोठं झाड पडलेलं आहे, त्या झाडाखाली काही झाड सडलेले आहे, तर तिथली सडलेल्या झाडाखाली उगलेली वनस्पती किंवा ह्या अशा वनस्पती आणू नका. परत वनस्पती आणताना किडलेली मुळी असेल, किडलेली साल असेल ती नसावी. पानं चांगली आणावी, पाणी किडकी, पिवळे झालेले असे पानं आणू नये. तर कसं आणावं बघा, तुम्हाला जर झाडाचा पाला घ्यायचा असेल तर ताजे तवाने रसभरीत टवटवीत, जास्त कोवळे नको, जास्त निबर नको, मीडियम अशी पानं आपल्याला औषधासाठी घ्यायची आहे. ती मुळी सुद्धा ताजी रसभरीत टवटवीत घ्यायची आहे. साल सुद्धा रसभरीत ताजी टवटवीत साल काढून आणायची आहे. कारण चांगलं काढून आणलं तरच त्याचा रिझल्ट चांगला येईल. आणि तुम्ही कसं तरी किडकं मिडकं पडलेलं किंवा पिकलेली पानं काढून आणणार, उपयोग करणार तर होणार नाही. कारण त्यासाठी तसे उपाय सांगितले जातात. पानं पिकलेलीच पाहिजे, वाळलेली पाहिजे, कसं ते माहिती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा प्रकारे वनस्पती आणायची आहे. काय आणायची आहे? वनस्पती आणायची आहे. वनस्पती आणायला जात असताना आपल्याकडनं लोखंड घेऊन जाऊ नये. काठ लाकडाच्याच काठीनं, बघा तुम्हाला मी इथं दाखवत आहे, असे आपल्याजवळ एक लाकडाचेच काठी धसका असावे, तिने वनस्पती खांदून आणावी. किंवा साल काढायची असेल तर दगडाने किंवा कशाने काढून आणावी, पानं हाताने तोडून आणावी. कारण लोखंडाचा स्पर्श केल्यानेही रिझल्ट कमी येतो. म्हणून शक्यतो जर मूळ आणायचं असेल तुम्हाला तर खैराच्या लाकडाची खुटी पाहिजे. कशाची? खैराच्या लाकडाची खुटी किंवा खैराच्या लाकडाचा धसका करून त्यांनी काढून आणा, एकदम उत्तम राहील. तर अशा प्रकारे लाकडाच्या साहाय्यानं किंवा दगडाच्या साहाय्यानं आपण वनस्पतीचे साल आणि मुळं आणू शकता, तुम्हाला 100% रिझल्ट पाहिजे असेल तर. किंवा तुम्हाला वनस्पती <clears throat> तांत्रिक कार्यासाठी पाहिजे असेल तर लोखंड हे मुळीच लावू नका. बिना लोखंड लावता वनस्पती काढून आणा, तिचा रिझल्ट तुम्हाला 100% येऊन जाईल. हे उपाय आपण करून बघायचे आहे ती. तर मी तुम्हाला आता सांगितलं कुठली वनस्पती आणू नये. बघा, मशानभूमी आणि विहिरीजवळची वनस्पती तुम्ही आणू नका, वापरू नका, औषधासाठी ना तांत्रिक कार्यासाठी वापरू नका, तुम्हाला ते रिझल्टेबल होणार नाही. बघा, त्याचप्रमाणे वनस्पती काढण्याचा एक विधी विधान आहे, तो विधी विधान मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा, वनस्पती काढण्याच्या काही विधी, काही शुभतिथी आहे ती, त्या शुभतिथीवरच वनस्पती काढल्या पाहिजेत. व्हिडिओ संपूर्ण पहा, पूर्ण ऐका. बघा, वनस्पती विधिवत काढल्या पाहिजे. तर पहिला मुहूर्त आहे रविपुष्य मुहूर्त. प्रत्येक दिवशी एक नक्षत्र येतं, तर रविवारी नक्षत्र, रविवारी पुष्य नक्षत्र पाहिजे, त्याला रविपुष्य योग म्हणतात. रविवारी पुष्य नक्षत्र पाहिजे, रविपुष्य योगावर काढा. गुरुपुष्य योग, गुरुपुष्य अमृत योगावर काढा. कवा शनिवारी पुष्य नक्षत्र असताना शनी पुष्य नक्षत्रावर काढा. वनस्पती कुठल्याही कार्यास काढण्यासाठी रविपुष्य, गुरुपुष्य आणि शनिपुष्य या नक्षत्रांवरती काढा, किंवा ग्रहणाच्या करीच्या दिवशी काढा, किंवा दसऱ्याच्या करीच्या दिवशी काढा, किंवा संक्रांतीच्या करीच्या दिवशी काढा. एवढ्या <clears throat> विधी काढण्यासाठी सुद्धा आहेत. दसऱ्याची कर, दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी वनस्पती काढल्या तर एकदम उत्तम, किंवा दिवाळीच्या पाडव्याला काढल्या तर एकदम उत्तम. हे 2 दिवस सोडता ग्रहण कर, संक्रांत कर आणि रविपुष्य, गुरुपुष्य आणि शनिपुष्य असे ह्या एवढ्या तिथी वनस्पती काढण्यासाठी एकदम शुभ मानल्या आहेत माझ्या बंधू आणि भगिनींनो. तर ह्या शुभ तिथीवर काढायच्या. आता काढायच्या कशा, समजा रविपुष्य नक्षत्र हे रविवारी आहे, रविवारी आहे तर शनिवारी तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी सूर्य मावळायला गेलेला आहे, सूर्य मावळायला गेलेला आहे किंवा मावळलेला नाही, मावळणार आहे काही सेकंदामध्ये, तर अशा वेळेस आपल्याला त्या वनस्पतीजवळ जायचं आहे. जी वनस्पती आपल्याला काढायची आहे तिचं पान काढणार असेल तुम्ही, फुल काढणार असेल, मुळी काढणार असेल, जे काही वनस्पतीचं साहित्य काढणार असेल त्या वनस्पतीपाशी तुम्हाला जायचंय. जाताना तुम्हाला हळदी न्यायचं आहे, कुंकू, तांदूळ, लक्षपूर्वक ऐका, हळदी, कुंकू, तांदूळ आणि एक लोटा, एक तांब्यावर पाणी घेऊन जायचं आहे, किंवा एखाद्या बिस्लरीमध्ये, बाटलीमध्ये तुम्ही पाणी नेऊ शकता, कारण आताचा युग तसा नाही, तर बिस्लरीमध्ये सुद्धा पाणी नेऊ शकता. तर त्या वनस्पतीपाशी जायचं आहे, वनस्पतीपाशी तिच्या खोडावर पाणी वतायचं आहे. काय करायचं, पहिल्यांदा जल टाकायचं आहे, जल म्हणजे पाणी टाकायचं आहे, त्या झाडाच्या खोडावर, मुळीवर पाणी टाकायचं आहे. त्याच्यावरती हळदी, कुंकू, तांदूळ टाकायचा आहे. जमल्यास एक कापूर नेऊन तिथे एक ज्योत पेटवायची आहे, तिथं प्रार्थना करायची आहे, ओम सुलभ वनस्पती मी अमुक कार्यासाठी घेऊन जाणार आहे, तरी सतत सबब हजर राहून माझं कार्य सिद्ध करावे. तिथं त्या झाडाला प्रार्थना करायची. त्याचे काही मंत्र आहेत ते, परंतु ते मंत्र संस्कृतमध्ये आहेत, अवघड आहेत. मी पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देतो की ते मंत्र कसे आहेत. तर खूप रिक्सी आणि तांत्रिक लोकांचा विषय, आपल्यासारख्या सामान्य लोकांचा विषय नाहीये. तरी पण मी एखाद्या पुढे पुन्हा एक व्हिडिओ बनेल, त्याच्यामध्ये तुम्हाला ही माहिती मी <clears throat> देईल. तर तिथे जाऊन सरळ आपण प्रार्थना करायची आहे.
काय करायचं आहे, एखादा कॅन्सरसाठी तुम्हाला एक औषध न्यायचं आहे, एक्झाम्पल उदाहरण देतो मी तुम्हाला, कशासाठी न्यायचंय, कशासाठी तर कॅन्सरसाठी. तर तिथं जायचंय, त्याच्यावरती पाणी वतायचंय, हळदी कुंकू तांदूळ अक्षदा टाकायचे आहे, ते झाडाला कापूर पेटून प्रार्थना करायचे, कापूर नसलं तरी चालेल, झाडाजवळ प्रार्थना करायची, सूर्य मावळलेला पाहिजे किंवा मावळायला गेलेला पाहिजे. संध्याकाळच्या वेळेस आमंत्रण द्यायचं, सांगायचं ओम सुलभ वनस्पती, मी तुम्हाला कॅन्सरमुक्त, माझा कॅन्सरचा रोग बरा करण्यासाठी घेऊन जात आहे, तरी सबब हजर राहून माझ्यासोबत चलावे आणि कॅन्सर बरा करावे, अशी प्रार्थना करायची आहे. तिथून निघून जायचं आहे. तिथून निघून गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रविवारी पुष्य नक्षत्रे त्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. पूर्णपणे ब्रह्मचार्य पाळायचे त्या रात्री, त्या रात्री ब्रह्मचार्य पाळायचे. ब्रह्मचार्य पाळून सकाळी उठायचे. सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत होऊन आंघोळ करून देवपूजा करून आणि धुतलेली किंवा नवी वस्त्र घालून त्या वनस्पतीजवळ जायचंय. खैराच्या लाकडाने किंवा कुठल्याही लाकडाच्या साहाय्यानं मुळी पान तिथं असेल तिथं जायचंय आणि ते काढायचंय. काढत असताना बोलायचं आहे, हे वनस्पती मी तुम्हाला अमुक कार्यासाठी किंवा कॅन्सरसाठी घेऊन जात आहे, तरी माझ्यासोबत चलावे. कारण आमंत्रण दिल्याशिवाय कोणीही येत नाही. लग्नामध्ये पाहुणे सुद्धा आमंत्रण नसेल तर येत नाही. ह्या निसर्गामध्ये, विश्वामध्ये देवी देवता, अदृश्य आत्मा, अदृश्य शक्ती सुद्धा आव्हान केल्याशिवाय किंवा आमंत्रण दिल्याशिवाय तुमच्याजवळ कोणीही येणार नाही. कारण मदतीसाठी सुद्धा माणसाला हाक मारावी लागते, तीच पद्धत आहे इथं. तर तुम्ही त्या वनस्पतीला आमंत्रण देऊन जा. दुसऱ्या दिवशी म्हणावा, हे वनस्पती मी तुम्हाला प्रार्थना करतो, माझ्यासोबत चालून माझं अमुक अमुक कार्य करावे, किंवा तुम्हाला सर्व कार्यासाठी न्यायचे आहे तर असं म्हणायचंय, ओम सुलभ वनस्पती सर्व कार्यसिद्धीसाठी मी तुम्हाला घेऊन जात आहे, तरी सतत हजर राहून माझं कार्य करावं, अशी प्रार्थना करून घरी जावं. दुसऱ्या दिवशी यावं आणि म्हणावं, हे वनस्पती राज माझ्यासोबत चालून माझे सर्व कार्य करावं, माझी मनोकामना पूर्ण करावी, माझे कार्य, अशी प्रार्थना करायची आहे, असं बोलायचं आहे. आणि बोलून ती वनस्पती तुम्ही काढून न्यायची आहे. काढून नेल्याच्या नंतर, घरी नेल्याच्या नंतर तिला काय करायचं आहे, दुधाने आंघोळ घालायचे. दूध आणि गंगाजल, दूध आणि गंगाजलाने स्नान घालून स्वच्छ पुसून एका वस्त्रावर ठेवायचे आहे. एका वस्त्रामध्ये ठेवून गुंडाळून आणि ती जमिनीवर न ठेवता अधांतरी ठेवायची आहे. वरती कपाटामध्ये, अलमारीमध्ये किंवा वरती एखाद्या पिशवीमध्ये लटकून वरती टांगून ठेवायचे. वनस्पती काढून नेल्याच्या नंतर ती जमिनीवर ठेवू नये. वनस्पती काढून नेल्याच्या नंतर ती जमिनीवर ठेवू नये. की नेल्यानंतर त्याची व्यवस्थित पूजा करून कापडामध्ये गुंडाळून आणि वरती टांगून ठेवावी. जमिनीचा तिला स्पर्श होऊन देऊ नये, असा उपाय करायचा आहे. आणि मग तुम्हाला ज्या वेळेस ती वनस्पती पाहिजे त्यावेळेस ती तुम्ही तिचा औषधी उपाय, तांत्रिक उपाय करू शकता. तर बघा, अशा प्रकारे हा तुम्हाला मी एक उपाय सांगितलेला आहे. वनस्पती काढण्याचं विधी विधान सांगितलेलं आहे. बघा, काय करायचं आहे, शनिवारी सकाळी, शनिवारी संध्याकाळी आमंत्रण देऊन रविवारी सकाळी काढून आणायचं आहे. काढताना लोखंड लावायचं नाहीये, लाकडाच्या साहाय्याने किंवा खैराच्या खुटीने ती वनस्पती काढायची आहे. काढून घरी नेऊन दुधाने गंगाजलाने अभिषेक करून स्नान करून तिची पूजा करून लाल पिवळ्या कपड्या वस्त्रामध्ये गुंडाळून आणि वरती टांगून ठेवायचे. औषध असेल पिशवीमध्ये भरून वरती टांगून ठेवायचं आहे. असा उपाय करा. जमिनीवरती वनस्पती ठेवू नका व जमिनीवर ठेवल्याने तिचा पावर खल्लास होतो. म्हणून माझ्या माता पितांनो, अशीच माहिती तुम्हाला मी देत राहील. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घंटेचं बटन दाबून ठेवा आणि बेल ऑन ठेवा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ येईल त्यावेळेस पहिल्यांदा तुमच्या यूट्यूबवरती दिसेल. तर बघा, अशीच मी माहिती तुम्हाला देत राहील. बघा, एकदम जबरदस्त. तर अशा प्रकारे वनस्पती काढा. सूर्योदयाच्या अगोदर वनस्पती काढून आपल्याला आणायची आहे आणि मग ती आपल्याला गुण देईल. असे विधिवत विधानासोबत वनस्पती काढून आणा आणि मग तिचा चमत्कार बघा, तिचे फायदे बघा, त्यावेळेस तुम्हाला रिझल्ट येईल. दुसरा एक मुद्दा सांगायचा म्हणजे ज्या वेळेस तुम्ही वनस्पती आणायला जाणार त्यावेळेस कुणाशी बोलायचं नाही, गुपचूप यायचं आणि वनस्पती काढून जात असताना कुणाशी बोलायचं नाही, मागे वळून बघायचं नाही. काय करायचं नाही, वनस्पती काढायचं नाही, मागे वळून बघायचं नाही आणि सीधा वनस्पती घेऊन घरी यायचं आहे. असा उपाय तुम्ही जर कराल तर तुमच्या जीवनामध्ये 100% तुम्हाला झाड पाल्याच्या वनस्पती मंत्रासाठी, तंत्रासाठी किंवा आयुर्वेदिक औषधासाठी गुणकारी ठरतील. 100% अनुभवसिद्ध उपाय. मी परंपरेने चालत आलेल्या आणि पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेला हा फॉर्म्युला मी तुम्हाला जनहित जनकल्याणासाठी दिलेला आहे. चला मित्रांनो, थांबतो. उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.